महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन हक्क संघटनेच्या तमाम शिलेदारांना माझा नमस्कार. आज आपण साखळी उपोषणाच्या तिसऱ्या दिवशीच्या समारोपाच्या वेळेला आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. आज आपल्या महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन हक्क संघटनेच्या शिष्टमंडळाला महाराष्ट्र शासनाच्या मंत्रिमंडळाने पाचारण केलं होतं आणि त्यामध्ये आमच्या संघटनेचं शिष्टमंडळ आहे ते मंत्रिमंडळात जाऊन भेटलेलं आहे आणि त्यावेळी नेमकी काय चर्चा झाली, समोर आपल्या संघटनेची काय भूमिका असणार आहे याबाबत आपण सविस्तर माहिती घेण्यासाठी आपल्या संघटनेचे राज्याध्यक्ष वितेशजी कांडेकर यांच्याकडे जाऊया. कांडेकर सर, नेमकं काय झालं आणि पुढची दिशा काय ते आम्हाला सांगा.
मित्रांनो नमस्ते. या 3 दिवसीय साखळी उपोषणामध्ये जुन्या पेन्शनसाठी अगदी आक्रमकपणे आपला लढा सुरू आहे आणि सुरू होता.
जा जा
आजचा जो तिसरा दिवस होता, या तिसऱ्या दिवशी आपल्या शिष्टमंडळाला सर्वप्रथम जे आपल्या राज्याचे वित्तमंत्री आहेत सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्यासोबत भेट झाली.
एक थोडंसं लाईट एकमेकावर जाऊ.
या भेटीच्या दरम्यान आपल्या शिक्षक आमदार कपिल पाटील साहेब पण उपस्थित होते आणि त्या भेटीदरम्यान त्यांच्याशी जेव्हा जुन्या पेन्शनच्या संदर्भाने चर्चा झाली तेव्हा त्यांनी सांगितलं की हा विषय आता या विषयाच्या संदर्भाने एक कमिटी स्थापन करण्यात आलेली आहे आणि हे सगळं काम दीपकजी केसरकर बघत आहेत, तुम्ही त्यांची भेट घ्यावी. आणि मग आम्ही तिथून परत आलो आणि इथले जे पोलीस प्रशासन आहे त्यांना आम्ही सांगितलं की आमची जे भेट झाली त्या भेटीबद्दल आम्ही समाधानी नाहीत आणि आम्हाला परत साहेबांनी ज्याप्रमाणे सांगितलं की केसरकर साहेबांची भेट घ्या, आम्हाला परत केसरकर साहेबांची भेट तुम्ही घेऊन द्यावी. आणि त्या संदर्भात जवळपास 5 वाजताच्या दरम्यान शिष्टमंडळाला घेऊन मंत्रालयामध्ये केसरकर साहेबांच्या भेटीला घेऊन जाण्यात आलं आणि तिथं केसरकर साहेबांची भेट झाली. एकंदरीत अगदी सकारात्मक साहेबांसोबत चर्चा झाली. जुन्या पेन्शन संदर्भात असेल आणि फॅमिली पेन्शन ग्रॅज्युटीच्या संदर्भात असेल, जो काही या DCPS NPS योजनेच्या संदर्भानं जो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये घोळ सुरू आहे त्याच्या संदर्भात सकारात्मक चर्चा झाली आणि साहेबांनी मान्य केलं की खरंच जो फॅमिली पेन्शन कुटुंब निवृत्ती वेतन योजनेचा प्रश्न आहे हा फार महत्त्वपूर्ण आहे आणि त्याच्यामुळे निश्चितच जी समिती स्थापन करण्यात आलेली आहे त्या समितीमध्ये याचा विचार केला जाईल.
म्हणून मागे नाही.
त्यांनी जे 10 लाखाचा याच्यापूर्वी GR काढण्यात आलेला आहे त्याचा पण उल्लेख केला, परंतु आम्ही त्यांना स्पष्टपणे सांगितलं की आम्हाला 10 लाख रुपये नकोत, आम्हाला कुटुंब निवृत्ती वेतन योजना आणि ग्रॅज्युटी हवी आहे. तर तेव्हा त्यांनी सांगितलं की आता जी समिती स्थापन झालेली आहे या समितीमध्ये त्याच बाबींचा विचार जे आकडे आधी मांडण्यात आले होते त्याचा परत विचार केला जाणार आहे आणि त्यांनी त्वरित तिथले जे सचिव होते त्या संदर्भानं त्यांना बोलावलं. आम्ही त्यांना ही मागणी केली की जे आता समिती स्थापन झालेली आहे त्याच्या जेव्हा कधी बैठक होईल त्या बैठकीमध्ये आमच्या शिष्टमंडळाला सुद्धा आमच्या संघटनेच्या 5 सदस्यांना सामील करून घ्यावं त्या चर्चेमध्ये आणि साहेबांनी ही मागणी आपली मान्य केलेली आहे. आणि जे शिष्टमंडळ गेलं होतं त्या शिष्टमंडळाच्या सदस्यांची नावं त्यांनी आपल्या सचिवांना लिहून घ्यायला सांगितली, त्यांनी नावं सुद्धा लिहिली आणि लवकरच ती जी बैठक लागणार आहे त्या बैठकीला आपल्या संघटनेचे 5 पदाधिकारी यांना ते पाचारण करणार आहेत. मित्रांनो, एकंदरीत या 3 दिवसामध्ये अगदी या मुंबईसारख्या ठिकाणी हाय अलर्ट असताना सुद्धा जे शिलेदार माझ्यासोबत सतत 3 दिवस उपोषणाला बसले होते, सर्वप्रथम मी त्यांचा आभार मानतो. आणि जे घरून जे आंदोलनाला सहकार्य करत होते त्यांचं सुद्धा मनापासून आभार मानतो. आणि ज्या ज्या वेगवेगळ्या संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी आमच्या आंदोलनाला भेट दिली त्यांचं सुद्धा आभार मानून शेवटी एकच सांगतो की जे काही आंदोलन झालं ते अगदी सकारात्मक झालं. अगदी सकारात्मक जवळपास 20 ते 25 मिनिटं केसरकर साहेबांसोबत चर्चा झाली आणि येणाऱ्या बैठकीमध्ये ते आपल्याला पाचारण करणार आहेत, तेव्हा आपण आपली बाजू भक्कमपणे त्यांच्यासमोर मांडणार आहोत. जो संघर्ष आपण सुरू केलेला होता त्या संघर्षाला एक धार आपली प्राप्त झाली. हे साखळी उपोषण निश्चितच आपलं सफल झालेलं आहे आणि येणाऱ्या पुढची रणनीती, पुढची दिशा संघटनेची लवकरच जाहीर केली जाईल. परत इथं आता या रात्रीच्या 8-9 वाजेपर्यंत जे शिलेदार उपस्थित आहेत त्या सगळ्यांचं एक मनपूर्वक आभार मानत इथं साखळी उपोषणाची सांगता करतो. धन्यवाद.
एकच मिशन, एकच मिशन, पेन्शन आमच्या हक्काची,
जुनी पेन्शन, जुनी पेन्शन, नाही कुणाच्या बापाची.
पेन्शन आमच्या हक्काची, पेन्शन आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची, नाही कुणाच्या बापाची.
Hip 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 hip.
Hurray. मित्रांनो, आपल्या मंत्रिमंडळाची झालं.
नाही नाही, पण बोलले कंटिन्यू चाललं असतं ना.